नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण आनंदाच्या बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, जास्त वेळ न घेता आपण आजच्या आपल्या प्रमुख ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करूया. आजची मोठी खुशखबर, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना माहे फेब्रुवारी 2026 चे पगार या तारखेला, या संदर्भामध्ये माहिती जाणून घेऊया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना त्यांचे वेतन संदर्भातील महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित. कोणत्या कर्मचाऱ्यांना शासन निर्णय निर्गमित केला आहे, म्हणजे कोणत्या विभागाने शासन निर्णय निर्गमित केला आहे, कर्मचाऱ्यांना किंवा वेतन केव्हा मिळणार आहे, या बाबतीतील सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत कुठेही स्किप न करता अवश्य पहा. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला करूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. मित्रांनो, माहे जानेवारी पेड इन फेब्रुवारी 2026 बाबत आताच्या घडीची सर्वात मोठी अपडेट समोर येत आहे. या संदर्भात राज्य सरकारच्या शालेय शिक्षण विभागाकडून दिनांक 23 जानेवारी 2026 रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय GR निर्गमित करण्यात आला आहे. वित्त विभागाच्या अर्थसंकल्पीय वितरण प्रणालीवर प्राप्त झालेल्या अनुदानाचा नियंत्रक निधी अधिकारी यांना वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती आणि सदर शासन निर्णय GR नुसार 2025-26 या आर्थिक वर्षातील शालेय शिक्षण व क्रीडा विभागासाठी अर्थसंकल्पीय झालेला व वित्त विभागाकडून भीम्स प्रणालीवर प्राप्त झालेला निधी नियंत्रक अधिकाऱ्याच्या अधीनस्थ ठेवण्यास मान्यता देण्यात आली आहे. आणि त्यानुसार यामध्ये सर्वसाधारण शिक्षण, प्राथमिक शिक्षण, नगरपालिका शाळा, महामंडळाच्या जिल्हा परिषद प्रशासकीय शाळा, माध्यमिक शाळा तपासणी, जिल्हा परिषद व पंचायत समिती अधिनियम 1960 च्या कलमानुसार जिल्हा परिषद सप्रयोजन अनुदाने, शिक्षकांचे परीक्षण, माध्यमिक शिक्षण, मुलीच्या शासकीय माध्यमिक शाळा, अशासकीय माध्यमिक शाळा, कनिष्ठ महाविद्यालयाला सहाय्यक क्रीडा व युवक सचिवालय, सामाजिक सेवा, शालेय शिक्षण क्रीडा विभाग इत्यादी लेखा शीर्षकाखाली नियंत्रित म्हणून निधी अधीनस्थ ठेवण्याचं अधीनस्थ ठेवण्यास वितरण करण्यात आला आहे. सदर शासन निर्णयाची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये इथे निळी दिसते आहे, ही आपण पाहू शकता. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ आपल्या माहितीस्तव व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.